अमरावती आणि Buldhana जिल्ह्यात अवकाळी पावसाच्या सरी बरसल्यात. अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची धावपळ उडाली आहे. त्याचबरोबर संत्रा, ज्वारी पिकांचं मोठं नुकसान झालंय. त्यामुळे बळीराजा पुन्हा एकदा अडचणीत सापडला आहे.
पानस शिवारात जोरात पाऊस चालू झालेला आहे.
अमरावतीमध्ये जोरदार पाऊस बरसलाय. अवकाळी पावसामुळे पिकांचं मात्र काहीसं नुकसान झालंय. अमरावती आणि Buldhana जिल्ह्यातल्या काही भागात या पावसाच्या सरी कोसळल्यात. अचानक पाऊस आलेला आहे, त्यामुळे पिकं उघड्यावरती होती. शेतकऱ्यांचं काहीसं नुकसान सुद्धा या अचानक आलेल्या पावसामुळे झालं आहे. संत्रा, ज्वारी अशा पिकांचं नुकसान या पावसामुळे झालं.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.